हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत असं पालक वांग्याचं भरीत बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे असे मोठं वांगं घेतलंय, त्याला आपण तेल लावून घेऊया. वांगं कोवळंच आहे, आपण ते आता छान तेल लावून भाजून घेणार आहोत. त्याआधी सुरीने मी असे त्याला टोचून घेत आहे, म्हणजे सगळीकडून छान ते भाजलं जाईल. हे बघा, अशा प्रकारे मी वांग्याला सगळीकडे सुरीने टोचून घेतलंय. आता आपण गॅसवर ते भाजून घेणार आहोत. गॅसच्या मोठ्या आचेवर आपण हे भाजून घेत आहोत. असं सगळीकडून फिरवत फिरवत आपण ते भाजून घेऊया. हे बघा, वांग्याची अशी साल सुटायला लागली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका कढईत मी हे वांगं काढून घेतलंय. त्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे वांग्याची साल सुटायला मदत होईल. भरिताच्या या फोडणीसाठी आपण एक ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं असं वाटून घेतलंय. जाडसर वाटून त्याचा ठेचा तयार करून घेतलाय. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. दहा ते बारा मिनिटांनी वांग्यावरचं झाकण काढून घेतलंय. आता आपण ही वांग्याची साल अशा पद्धतीने काढून घेऊया. वांग्याचं देठ आपण सुरीने कापून बाजूला करून घेऊया. वांगं थोडं सुरीने असं कट करून घेऊ आणि स्मॅशरने स्मॅश करून घेऊया. हे बघा, वांगं असं छान स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकून घेतलंय. सर्वात आधी आपण मोहरीची फोडणी देऊया. मोहरी छान तडतडली की आपल्याला हिंग टाकून घ्यायचंय. त्यावर एक चमचा सफेद तीळ आणि दोन कांदे छान बारीक चिरलेले आपण यावर टाकून घेतलेले आहेत. कांदा छान असा ट्रान्सपरंट व्हायला आला की आपण यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कांदा लाल करायचा नाहीये आपल्याला. मीठही परतून घेऊया आणि आता यावर आपण तयार केलेला ठेचा टाकून घेणार आहोत. ठेचाही आता आपण छान असा परतून घेऊया. आता यावर आपल्याला बारीक चिरलेला हा एक वाटी पालक टाकून घ्यायचा आहे.
पालक आपण छान असा परतत घेत शिजवून घेऊया. हळूहळू पालकाला पाणी सुटायला लागेल आणि त्या पाण्यावरच हे पालक शिजलं जाईल. हे बघा, असं हे छान पालक आपलं शिजत आलंय. आता यावर आपण पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळदही परतून घेऊया. आता यावर आपण स्मॅश केलेलं हे वांगं टाकून घ्यायचंय. छान असं मंद आचेवर हे सर्व आपण परतून घेऊया. वांगं व्यवस्थित परतून झालंय. आता यावर आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया. लिंबाच्या रसामुळे खूप छान चव येते. आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूटही छान असा मिक्स करून झालेला आहे. आता आपण दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून हे वाफवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनी वाफवून झाल्यावर हे पालक वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि वरण भातासोबत हे एन्जॉय करू शकता. आणि रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.